छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथील भावी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आणि भावी पंचायत समिती सदस्य वंचित बहुजन आघाडीचे सामाजिक कार्यकर्ते तातेराव भुजंग यांचा विकास कामासाठी नेहमी धडपड असते. त्याचप्रमाणे आज चिंचोली लिंबाजी येथील मसला फाटा ते नागद या रस्त्याची एक बाजू पूर्ण होऊन एक वर्ष झाले व दुसरी बाजू अजूनही बाकीच आहे. हा रस्ता कधी होणार याची चिंता ग्रामस्थांना वेळोवेळी भासत आहे. या रस्त्यावर अनेक अपघात झाले, मग इंजिनियर किंवा कॉन्ट्रॅक्टर यांना अजूनही कशी जाग येत नाही, असे चिंताजनक वक्तव्य ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे व सामाजिक कार्यकर्ते तात्याराव भुजंग यांनी केले. यांनी शासनाला इशारा दिला आहे की येणाऱ्या काळात या रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास तीव्र असं आंदोलन करण्यात येईल.
नमस्कार. तर सावखेड ते चिंचोली लिंबाजी या रस्त्याचं काम मागच्या उन्हाळ्यात अ, म, अ, चालू झालं होतं आणि या रस्ता करण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे या या तुमल्या अ, पडलेल्या गड्ड्यामध्ये लोटांगण घालून प्रशासनाला विनंती केली होती आणि ती बातमी सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात गाजली असता तर या ठिकाणी बांधकाम विभागाचं लक्ष गेलं आणि या रस्त्याचं काम मागच्या वर्षी चालू करण्यात आलं. चालू करण्यात आले असता उन्हाळ्यात काम चालू झालं, त्यानंतर पावसाळा लागला आणि पावसाअभावी हे काम त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. त्यानंतर अ, निवडणुका लागल्या आणि निवडणुकामुळे ते काम या ठिकाणी स्टॉप करण्यात आलं. पण आता पुढचा उन्हाळा या ठिकाणी लागला, पण अद्यापही या रस्त्याचं काम या ठिकाणी झालेलं नाही. आपण पाहू शकता की एक साईड एक पंख या ठिकाणी झालेला आहे आणि एक साईड या ठिकाणी बाकी आहे. आणि ज्या या कडावरून ज्यावेळेस मोटरसायकल येतात त्या त्या ठिकाणी घसरून त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होत आहे, लोकांना अपंगत्व या ठिकाणी येत आहे. आणि मी या रस्त्यासाठी कॉन्ट्रॅक्टर किशोर बलांडे यांना वारंवार फोन केला असता तर ते उडवाउडीचे उत्तर या ठिकाणी देत आहे. नेमकं हा रस्त्याचा जो राहिलेला निधी आहे ह्यो पचवला का किंवा याच्यात बांधकाम विभागाचा काही हस्तक्षेप तर नाही किंवा या रस्त्यामध्ये बऱ्याच पदाधिकारी लोकांची मिलीभगत तर नाही, तर या उरलेले हे काम अजून का होत नाही? तर कुठेतरी अ, प्रतिनिधींनी या रस्त्याकडे लक्ष द्यावे, अन्यथा चिंचोली लिंबाजी गावाच्या वतीनं या रस्त्यासाठी तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. कारण हा पैसा काही अ, पदाधिकारी किंवा बांधकाम विभागाचा नाही, तर हा पैसा गोरगरीब जनतेचा असतो आणि गोरगरिबाचा जनतेचा पैसा हा रस्त्यासाठी वापरला जातो आणि कुठेतरी या ठिकाणी पैसा पचवण्याचं काम या ठिकाणी मला दिसून येत आहे. कारण पुढचा उन्हाळा होऊनही अद्यापही या रस्त्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं नाही, तर कुठेतरी हे गोड बंगाल आहे. जर हे काम नाही झालं तर आमच्या चिंचोली लिंबाजी गावाच्या वतीनं तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज चिंचोली लिंबाजी परिसरातील हे सावखेडा ते चिंचोली लिंबाजी या रोडबद्दल आम्ही अ, पाहणी करण्यात आलेलो आहोत. मागील वर्षी या रोडसाठी शासनाने पैसे दिले. माननीय श्री डॉक्टर भागवत कराड साहेब, माजी मंत्री, यांच्या माध्यमातून या रोडला निधी भेटला. रोडचं काम झालं, चालू झालं, बरंचसं काम अर्धवट अर्धवट होत गेलं. मागच्या उन्हाळ्यात काम चालू झालेलं, पावसाळा पावसाळा आल्यामुळं ते पा- काम थांबलं आणि त्यानंतर बरंचसं काम आता मागील आठ नऊ महिन्यापासून थांबलेलं आहे. एका साईडला रोड झालेला आहे, एक पंखा झालेला आहे, एक पंखा बाकी आहे. या पंख्यामुळं बरेचशा प्रमाणामध्ये या भागातील नागरिकांचे ॲक्सिडेंट होत आहे, त्यांना कायमस्वरूपी अपंगत्व येत आहे. याला जिम्मेदार कोण आहे? या भागासाठी रोड असायला पाहिजे. या माध्यमातून शासनाच्या लोकप्रतिनिधींनी, शासनाच्या अ, पदाधिकाऱ्यांनी या रोडवर पैसे लावले, टाकले, परंतु कॉन्ट्रॅक्टदार या रोडकडे लक्ष देत नाही. मग यांना कोणाचा आसरा आहे? कोणामुळे हे हे सगळं प्रकार काम करू शकत नाहीये? यांना नागरिकांच्या जीवासंग खेळाचा शोक आहे का? कारण की मागील बऱ्याच वर्ष, बऱ्याच दिवसापासून, म्हणजे आठ नऊ महिन्यापासून या रोडवर गाडी चालवणं एकदम अ, धोकादायक झालेलं आहे. गाडी खाली घेतली, वर घेतली की ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढू लागलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे या भागातील शास अ, पदाधिकाऱ्यांना, इंजिनियर साहेबाला, तहसीलदार साहेबाला, जिल्हाधिकारी साहेबाला की लवकरात लवकर हा चिंचोली लिंबाजी ते सावखेडा रोड हा तुरंत बनला पाहिजे. राहिलेलं काम बऱ्याच ठिकाणी एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, अधुरं काम सोडून दिलं गेलेलं आहे. चिंचोली लिंबाजी गावाच्या आजूबाजूला बिलकुल रोड बनलेला नाही आहे. मग हे असं का होतंय? यांच्यावर कुठल्या प्रकारचं अ, शासकीय अधिकाऱ्यांचं वर्चस्व नाही आहे का? का केवळ आणि केवळ अ, ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले त्यांच्या मत मर्मनी मर्जीने काम चालतं? तर याकडे लवकरात लवकर शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. नसता चिंचोली लिंबाजी परिसराच्या वतीनं आम्ही दीर्घ आंदोलन छेडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.